पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम
दुसरे चरण संताचिया, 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 त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
दुसरे चरण संताचिया, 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 त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, संताचिया.
दुसरे चरण संताचिया, संताचिया.
चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका, काय माझी वाणी मानेलया, संताशी रंजवू चिंताशी आपुलिया. ही वाट गोमटी वैकुंठाशी जाता, रामकृष्ण कथा दिंडी धुया. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय धातु म्हणुंद्रय. समागत्य तिष्ठन्तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमन्तं वरिष्ठं वातात्मजं वानरं योधमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जयांची किनिया स्मरण होय सकळ विद्येची अधिकरण.
ते चिवन दुसरी चरण श्री गुरूंची ती नमस्कारोणी आता. ऐशे नमन करुणी सखळा हरिकथा बोले बोबड्या बोला. अज्ञान म्हणून आपुल्या बाळ चालवी सकळ नामा म्हणे. सेवे लागी सेवक
झालो, सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा,
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
हे सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अहेर. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या आलिंगणी संतांच्या दिव्य झाली माझी काया. मस्तक हे पायावरी त्यांच्या ठेविता. माऊली महाविष्णू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराया आणि आपल्या सेवेकरता घेतलेल्या अभंगामधून भगवान परमात्म्याच्या पुढं जीव सुखी करण्याकरता, सुखी होण्याकरता काही प्रार्थना करतात, काही मागणी करतात. देहाचा विसर पाडा, वृत्ती तुमच्या चरणाजवळ लावा. षडविकारापासून माझा जीवन बाजूला करा, संतांची संगती घडवा, मुखामध्ये नामचिंतन येऊ द्या आणि चिंतन येत असताना हे सेवेमध्ये जमा करून घ्या. तुकोबारायांचं सरळ सरळ या अभंगाची भूमिका. विठ्ठल. गेली 6-7 दिवस आपण सर्वजण भगवान परमात्म्याची सेवा करत आहात.
म्हणून आज उपांत्य दिवस आहे, त्या निमित्तानं मागणीपर प्रकरणातला अभंग असावा. हे एक मनाचा आशय घेऊन हा अभंग आपल्यासमोर चिंतनाकरता ठेवलेला आहे. सर्वच महाराज मंडळी, गुणीजन मंडळी, गायक मंडळी, मृदंगाचार्य, आपण भगवत स्वरूप श्रोतेवर्ग सर्वांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय माऊली महाराज जाधव यांच्या योगायोगातून हा आपल्या सर्वांच्या दर्शनाचा योग आलेला आहे. सेवेकरता घेतलेला अभंग श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. या अभंगामध्ये प्रवेश करत असताना आपण अभंगाच्या द्वितीय चरणामधून प्रवेश करू. तरीच हा जीव सुख पावे माझा, तुकोबाराय म्हणतात, जर देहाचा विसर पाडला तरच माझा जीव सुखी होईल, अन्यथा होणार नाही, असं तुकोबाराय म्हणतात. याचा अर्थ असा निघून जातो की ज्या अर्थी तुकोबाराय जीव सुखी होईल म्हणतात, याचा अर्थ जीव तुकोबरेंचा अगोदर सुखी नाही. अभंगापुरती जर भूमिका आपल्याला घ्यायला काही हरकत नाही, कारण मागणी करताना त्याच वेळेला केली जाते की जी वस्तू आपल्याकडे नाही त्याच वेळेला ती दुसऱ्याकडून मागतोय आपण, तशी भूमिका तुकोबरेंची आहे. आणि जीवाच्या संबंधानं चिंतन जर आपण करू लागलो तर जीव हा भगवान परमात्म्याचाच अंश आहे. कारण भगवंत गीतेमध्ये सरळ सांगून जातात, मम वंशे जीवलोके असं म्हटलेलं आहे. भगवंत म्हणतात, ज्ञानोबरे सुद्धा हरिपाठामध्ये म्हणतात, ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान सर्व घटी पूर्ण एक नामे सर्व घटी
एक नांदे सर्वागटे पूर्ण, एक
एक नांदे सर्व घटी पूर्ण.
नामदेवा प्रमाण आत्मा हा निदान,
ज्ञानदेवा प्रमाण आत्मा निदान.
नामदेवा प्रमाण आत्मा निदान,
ज्ञानदेवा प्रमाण आत्मा निदान.
सर्वागटी पूर्ण एक नांदे, एक नांदे,
सर्वगती पूर्ण एक नांदे, एक नांदे.
ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निदान सर्व घटी पूर्ण एक नांदे असं म्हटलेलं आहे. किंवा भगवान परमात्मा स्वतःच समत्वाची भूमिका सांगत असताना असं म्हणतात गीतेमध्ये, सम सर्वेषु भूतेषु तिष्ठंतम परमेश्वरम विनाशस्त्व विनाशतय पश्यतीश पश्यती तो मी पुसशी कैसा सर्वभूती सदा सरीचा अंजे तप परो ऐसा भागू नाही. भगवान परमात्म्याचं अस्तित्व या विश्वामध्ये आहे हे सांगत असताना ज्ञानोबरे म्हणतात, नाना प्रयोजनशिळे दीर्घ वक्रवर्तुळे होती एकाचीच फळे तुम्ही गगन भरी धारा परी पाणी एकची वीरा भूत जात सारा परेशु असे अंगार कणी भौरशी उष्णता समान जैशी नाना जीवराशी परेशु असे. ही प्रमाण तिथं लावून घ्यायची. भगवान परमात्मा ह्या विश्वामध्ये चराचरामध्ये भरलेला आहे. जीव हा भगवंताचा अंश आहे. मला एवढं फक्त महत्वाचं बोलायचंय. आणि जीव जर भगवंताचा अंश असेल तर भगवान परमात्मा आहेत कसे? देवाच्या संबंधानं सर्व संत असा विचार करतात की तो सुखरूप आहे, सुखकारक आहे, मंगलरूप आहे, मंगलकारक आहे. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलयातनो हरी असं म्हटलेलं आहे. किंवा तुकोबाराय म्हणतात, सुखरूप ऐसा दुजा कोण सांगा माझ्या पांडुरंगा सारिखा. तो जनाबाई सांगती सर्व सुखाचे आगर, नरहरी सोनार सांगतात सर्व सुखाचे आगर. नामदेव महाराज असं म्हणतात, नामा म्हणे सर्व सुखाचा आराम, धाम परमधाम विटेवारे धाम परमधाम.
ए.